जनावर जनावरच असते. जनावर जनावरच असते. चावायचे तर चावणार. जनावर जनावरच असते. जनावर जनावरच असते. चावायचे तर चावणार. आपण त्याचे अन्न असू तर खाणार. जनावर जनावरच असते. चावायचे तर चावणार. आपण त्याचे अन्न असू तर खाणार. घाबरवण्यासाठी दात विचकणार. जनावर जनावरच असते. छेड काढली तर खुन्नस धरणार. जनावर जनावरच असते. छेड काढली तर खुन्नस धरणार. वाटेत येणार नाही, वाटेला जाणार नाही. जनावर जनावरच असते. वाटेत येणार नाही, वाटेला जाणार नाही. कोणी वाट अडवली तर सोडणार नाही. जनावर जनावरच असते. जनावर जनावरच असते. प्रेमात असेल तर चाटणार, आपल्या सहवासात राहणार. जनावर हे animal असते. जनावर हे animal असते. ते जनावरासारखंच वागणार असते. जनावर हे animal असते. ते जनावरासारखंच वागणार असते. माणसासारखं वागणारच नसते. जनावर हे जनावरच असते. ते animal असते. ते जनावरासारखंच वागणार असते. माणसासारखं वागणारच नसते. म्हणून जनावर भरवशाचे असते. म्हणून जनावर भरवशाचे असते. पण माणूस? म्हणून जनावर भरवशाचे असते. जनावर जनावरच असते. जनावर जनावरासारखेच वागणार असते. म्हणून जनावर भरवशाचे असते. पण माणूस माणूस माणसाचे काही सांगता येत नाही हो. <laughs> माणसाचे काही सांगता येत नाही हो. दिसतो तो माणूस, दिसतो तो माणूस, पण कधी बनतो जनावरही. दिसतो तो माणूस, पण कधी बनतो जनावरही. अगदी जनावरांनाही लाज वाटेल असे जनावर बनतो.
दिसायला तो माणूस दिसतो, पण कधी बनतो जनावरही. अगदी जनावरांनाही लाज वाटेल असे जनावर बनतो. म्हणून म्हणून काही माणसांपेक्षा जनावरे भरवशाची असतात हे निश्चित.